प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष. मागच्या कित्येक दिवसांपासून प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत सहभागी होणार अशा चर्चा सुरू होत्या. उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत हे प्रकाश आंबेडकरांसोबतच चर्चा सुरू आहे, ते महाविकास आघाडीत सहभागी होणारच असा दावा कित्येक दिवसांपासून करत होते. तर महाविकास आघाडीतील दुसरा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीत सहभागी होण्यासाठी हात जोडून भावनिक आवाहन करत होते. पण हे सगळे प्रयत्न फोल ठरले आणि बुधवार दिनांक 27 मार्च रोजी दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद घेऊन प्रकाश आंबेडकरांनी vanchit bahujan aghadi 2024ची Lok sabha निवडणूक स्वतंत्र लढवणार असल्याची घोषणा केली. त्यासोबतच 8 Lok sabha मतदारसंघांसाठी उमेदवारांची घोषणा सुद्धा करण्यात आली. याच उमेदवारांच्या यादीत प्रकाश आंबेडकरांचे देखील नाव होते. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर अकोला Lok sabha मतदारसंघातून पुन्हा एकदा निवडणूक लढवणार आहेत. त्यांच्या या घोषणेनंतर अकोला मतदारसंघ चर्चेत आला. भाजपने या Lok sabha मतदारसंघात आधीच अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली आहे. अनुप धोत्रे हे अकोल्याचे सलग 4 वेळचे खासदार असलेल्या संजय धोत्रे यांचे पुत्र आहेत. त्यामुळे अकोला Lok sabha मतदारसंघात धोत्रे विरुद्ध आंबेडकर असा सामना रंगण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आज आपण MahaMTBच्या मिशन Lok sabha मालिकेत अकोला Lok sabha मतदारसंघाची माहिती घेणार आहोत. अकोला Lok sabha मतदारसंघात प्रकाश आंबेडकर 1999ची पुनरावृत्ती करणार की अनुप धोत्रे आपल्या वडिलांचा बालेकिल्ला राखणार, याच प्रश्नाची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. अनुप धोत्रे आणि प्रकाश आंबेडकर यांच्यापैकी अकोल्यात कोणाचं पारडं जड आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आधी अकोला Lok sabha मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचे पक्ष बलाबल जाणून घेऊया. अकोला Lok sabha मतदारसंघात अकोट, बाळापूर, अकोला पश्चिम, अकोला पूर्व, मूर्तिजापूर आणि रिसोड या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या 6 मतदारसंघापैकी अकोट, अकोला पश्चिम, अकोला पूर्व, मूर्तिजापूर या 4 विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर बाळापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे आमदार आहेत. तर वाशिम जिल्ह्यात येणाऱ्या रिसोड विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत. या आकडेवारीवरून आपल्या लक्षात येईल की 6 पैकी 4 जागांवर भाजपचे आमदार आहेत, तर महाविकास आघाडीकडे 2 आमदार आहेत. पण महाविकास आघाडीतून प्रकाश आंबेडकर बाहेर पडल्यामुळे त्यांना या 2 आमदारांचा फायदा होणार नाही. अकोला Lok sabha मतदारसंघ हा पारंपरिकरित्या काँग्रेसचा मतदारसंघ आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतून बाहेर पडलेल्या प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेस उमेदवार देणार की त्यांना समर्थन देणार हा मोठा प्रश्न आहे. पक्षीय बलाबल जाणून घेतल्यानंतर आता आपण या मतदारसंघाच्या इतिहासाचा सुद्धा आढावा घेऊ. अकोला मतदारसंघ हा 1952 ते 1989 पर्यंत काँग्रेसच्या ताब्यात होता. आणीबाणीनंतर झालेल्या 1977च्या निवडणुकीत देखील या मतदारसंघातून काँग्रेसचेच खासदार निवडून आले होते. पण 1989च्या निवडणुकीत या मतदारसंघात पहिल्यांदा भाजपचा विजय झाला.
1989च्या Lok sabha निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपच्या कमळ चिन्हावर पांडुरंग फुंडकर हे खासदार झाले. तेव्हापासून अकोला Lok sabha मतदारसंघात एकदाही काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला नाही. 1989 ते 2024 या 35 वर्षाच्या कार्यकाळात 1998 ते 2004 हा कार्यकाळ सोडला तर कायम भाजपचाच खासदार या Lok sabha मतदारसंघात राहिलेला आहे. 1998 मध्ये एक वर्षासाठी रिपब्लिकन पक्षातून प्रकाश आंबेडकर निवडून आले होते. तर 1999 ते 2004 दरम्यान सुद्धा त्यांनी अकोला Lok sabha मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते. पण 2004च्या Lok sabha निवडणुकीत भाजपच्या संजय धोत्रे यांनी प्रकाश आंबेडकरांचा पराभव केला. तेव्हापासून 4 निवडणुका झाल्यात. प्रत्येक निवडणुकांवेळी संजय धोत्रे यांचं मताधिक्य वाढतच गेले. 2009च्या Lok sabha निवडणुकीत प्रकाश आंबेडकर दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. यावेळी प्रकाश आंबेडकरांचा 65,000 मतांनी पराभव झाला होता. 2014च्या Lok sabha निवडणुकीत प्रकाश आंबेडकर तिसऱ्या क्रमांकावर गेले. यावेळी संजय धोत्रे यांच्या विजयाचे अंतर होते 2,03,000. 2019च्या Lok sabha निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांना 2.75 लाख मतांच्या फरकाने पराभव स्वीकारावा लागला होता. ही आकडेवारी पाहून प्रकाश आंबेडकरांसाठी ही निवडणूक सोपी जाईल असं दिसत नाही. प्रकाश आंबेडकरांनी काही दिवसांपूर्वी अकोल्यातील पराभवाला काँग्रेसला जबाबदार धरलं होतं. प्रकाश आंबेडकर म्हणाले होते की काँग्रेस अकोल्यात जाणून बुजून मुस्लिम उमेदवार उभा करतो, त्यामुळेच माझा अकोल्यात पराभव झालाय. पण आकडेवारी प्रकाश आंबेडकरांचा दावा सुद्धा फोल ठरवते. 2019च्या Lok sabha निवडणुकीत भाजपचे उमेदवार संजय धोत्रे यांना 5,54,444 इतकी मतं मिळाली होती, तर प्रकाश आंबेडकरांना दुसऱ्या क्रमांकाची 2,78,848 मतं मिळाली होती. तर तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले काँग्रेसचे उमेदवार हिदायतुल्ला बरकतुल्ला पटेल यांना 2,54,370 मतं मिळाली होती. काँग्रेस उमेदवाराची आणि प्रकाश आंबेडकरांच्या मतांची बेरीज केली असता 5,33,218 भरते. याचाच अर्थ काँग्रेसच्या उमेदवाराची सगळी मतं प्रकाश आंबेडकरांना पडली असती तरी त्यांना 21,226 मतांनी पराभव स्वीकारावा लागला असता. पण अशा प्रकारे मतांचे परिवर्तन होत नसते. यावेळी जरी काँग्रेसने अकोल्यात उमेदवार न देता प्रकाश आंबेडकरांना समर्थन दिल्यास काँग्रेसचे सर्वच मतदार प्रकाश आंबेडकरांना मतदान करतील याची शक्यता नाही. म्हणजे राजकारणात हे जवळपास अशक्यच आहे. या सगळ्या गोष्टीवरून हेच लक्षात येतं की प्रकाश आंबेडकरांना अकोला जड जाणार अशी चिन्ह आहेत. प्रकाश आंबेडकरांचा अकोल्यातून संजय धोत्रे यांच्या विरोधात सलग 4 वेळा पराभव झालाय. यावेळी त्यांच्यासमोर संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे असतील. अनुप धोत्रे नवखे उमेदवार असले तरी त्यांच्याकडे संजय धोत्रे यांचा राजकीय वारसा आहे. हा राजकीय वारसा अनुप धोत्रे कसा चालवतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अनुप धोत्रे विरुद्ध प्रकाश आंबेडकर या अकोल्याच्या लढाईत कोण बाजी मारणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.